नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
साहेब, मालेगावचे महाविद्यालयाचे विद्यापीठ मंजूर केले त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला. मंजुरी भेटली, त्याचं काय?
आपण बघितलं असेल की मागच्या एक तीन चार वर्षापूर्वी आपल्या मालेगावच्यासाठी शासकीय पाच कृषी महाविद्यालय सुमारे शेती महामंडळाच्या साडेपाचशे एकर जमिनीवर आकाराला जे काही येत आहेत. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब त्यांनी मुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारल्याच्या नंतर जो राज्यव्यापी दौरा केला होता त्याच्यातलं त्यांच्या शुभ हस्ते पहिलं भूमिपूजन आपल्या या पाच कृषी महाविद्यालयांचं त्या ठिकाणी झालं होतं. आणि आज आपल्याला सर्वांना आनंदाची बाब आहे की त्या पाच कृषी महाविद्यालयांच्या पहिल्या टप्प्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं लोकार्पण येणाऱ्या महिन्याभरात आपण त्या ठिकाणी करायला घेतो आहोत. हे पाच कृषी महाविद्यालय निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील सुमारे बाराशे ते पंधराशे विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न करतील. आणि त्याच्यासोबतच आपण जर बघितलं तर नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या चार जिल्ह्यांच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं हे केंद्र आपल्या मालेगावच्या काष्टीला आकाराला आलेलं आहे. आणि म्हणून या प्रकल्पाला संपूर्ण मालेगावकरांची इच्छा, विनंती होती की महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत हे जे काही महावि कृषी विज्ञान संकुल आकाराला येत आहे, तर या कृषी विज्ञान संकुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नामकरण झालं पाहिजे. आणि त्याप्रमाणे विनंती केली असता माननीय कृषी मंत्री महोदय मुंडे साहेब, माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आदेशानुसार या पाच कृषी महाविद्यालयांच्या संकुलाला, कृषी विज्ञान संकुलाला छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल नामकरण करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने त्या ठिकाणी केला. त्याबद्दल मालेगावच्या सर्व नागरिकांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
जिल्ह्याभरामध्ये पाण्याची स्थिती चांगली आहे, पाऊस मोठा झाला आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान देखील झालेलं आहे. त्याच्यासाठी पंचनामा वगैरे.
नाही बघा, आत्ताच्या घडीला तर ही वस्तुस्थिती आहे की काही ठिकाणी थोडासा जास्तीचा पाऊस झाला, परंतु मोठ्या प्रमाणात वेळोवेळी पिकांना जेवढा पाऊस लागतो त्याप्रमाणे सुदैवाने पाऊस झालेला आहे. आजही आपण पूर पाण्याच्या माध्यमातून काही तलावांना पाणी त्या ठिकाणी भरायला घेतलेला आहे. तरी पण जिथे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असेल, सरकारच्या स्टँडिंग ऑर्डर्स आहेत, त्याचं तातडीने पंचनामे करणं आणि त्याचा अहवाल शासनाला पाठवणं.